या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या. वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी सिन्नरहून पाहत आहोत. सिन्नर MIDC police ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राजू ब्रिजलाल पाटील याला 1 लाखा रुपयांची लाच घेताना अँटी करप्शन ब्युरोनं रंगे हात अटक केला आहे. पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यामध्ये वाढीव PCR न मागणे व लवकर जामीन व्हावा या मागणीसाठी ही लाच स्वीकारण्यात आली होती. नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून असे किती लाचखोर अधिकारी अद्याप पोलीस दलामध्ये आहे याचा शोध आता अँटी करप्शन घेणार आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सिन्नर.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.